अतिवृष्टीमुळे पशुधनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदत देण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. जिल्हाभरात वादळी वाऱ्यासह ढगफुटी सदृश्य अतिवृष्टी झाली असून यामुळे याचा सर्वात मोठा फटका पिकांना बसला आहे. हजारो एकर क्षेत्रावरील सोयाबीन, तूर, हळद, कापूस, उडीद, मूग पिकासह पशुधनाचाही यामध्ये मोठा समावेश आहे. घरांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या संदर्भात माजी मंत्री तथा आमदार अमित देशमुख यांनी हिंगोली जिल्हा दौरा करून सदरील नुकसानग्रस्त भागाची बांधावर जाऊन पाहणी केली. जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे झालेले नुकसान पाहता शेतकऱ्यांना सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून या संदर्भात निवेदन माननीय जिल्हा अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आले आहे. यावेळी सेनगाव तालुका अध्यक्ष भास्करराव बेंगाळ, हिंगोली तालुका अध्यक्ष बाबूराव पाटील वडदकर, शेख नईम शेख लाल, जिल्हाध्यक्ष नामदेवराव पवार, एकनाथ शिंदे, जिल्हाध्यक्ष सहकार सेल अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष साद अहमद, मदन शेळके, आकाश जगताप, उत्तर भारतीय जिल्हाध्यक्ष अमर शुक्ला, शेख नुमान, शेख नईम, हिंगोली विधानसभा अध्यक्ष संतोष जगताप, वसंतराव तायडे, ॲडव्होकेट उल्हास पाटील, जहीर खान पठाण, रंगनाथ घोंगडे, गजानन गोरेगावकर, फुलाजी शिंदे यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.